नमस्कार, चला आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांचा पुलाव अगदी झटपट होणारा आणि अप्रतिम चवीचा असा पुलाव कसा करायचा ते दाखवणार आहे. त्याआधी शेवग्याच्या शेंगा देखील सोलण्याची साधी सोपी पद्धत इथे दाखवते. याद्वारे अगदी झटपट शेंगा सोलल्या जातात. तर शेवग्याची शेंग कट करताना जिथे खोलगट भाग असतो, बी असते त्याच्या बाजूला खोलगट भाग असतो, तिथून कट लावायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट केलेला भाग ओढून घेतला की त्याची साल निघून येते आणि मग राहिलेल्या शेंगेची साल देखील काढून घ्यायची आहे. ज्या बाजूने साल काढलेली आहे तिकडने परत सुरीच्या सहाय्याने कट लावायचा आहे जिथपर्यंत दुसऱ्या बाजूची साल आहे तिथपर्यंत, आणि परत अशा पद्धतीने शेंग ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी झटकीपट शेंग सोलल्या जाते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने इथे मी सगळ्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. आता ह्या पाण्यामध्ये एकदा धुवून घेते, त्यानंतर बघूया पुढची प्रोसेस. तर इथे मी 1.5 कप एवढे कोलम तांदूळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर 300 ग्रॅम एवढे तांदूळ आहेत. तांदूळ स्वच्छ 3 वेळा धुवून घ्यायचे आहे. तांदळामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं. तांदूळ चांगले चोळून धुवून घ्यायचे म्हणजे भात चांगला मोकळा मोकळा होतो. त्यानंतर तांदळातलं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर इथे पुलावाची तयारी करायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलं. त्यानंतर यामध्ये खडे मसाले घालायचे आहे. त्यामध्ये जिरं, बडीशेप, लवंग, मिरे आणि दालचिनी घातलेली आहे. त्याचबरोबर 2 तेजपत्ते देखील घालायचे आहेत. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. आता इथे मी 2 टेबलस्पून दही घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट आणि हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दह्यामध्ये जेव्हा आपण मसाले घालून ते तेलामध्ये परतून घेतो ना, त्यामुळे मसाले जळण्याची देखील भीती राहत नाही आणि मस्त असा फ्लेवर येतो. दही नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये देखील मसाले मिक्स करून अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी 1 टीस्पून एवढी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. ती देखील तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. सगळ्यात शेवटी बिर्याणी मसाला घालायचा आहे 1 टीस्पून एवढा, किंवा तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. चांगले मसाले परतून घेतले. आता यामध्ये फोडणीतच थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे मस्त चव येते पुलावाला. तुम्ही यामध्ये कांदा आणि टोमॅटो देखील घालू शकता, मी इथे घातलेला नाहीये. मसाले चांगले परतून झाले की यामध्ये शेंगा घालायच्या आहेत. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर आहे आणि लगेचच तांदूळ देखील घालायचे आहेत. अशा पद्धतीने तांदूळ धुवून ठेवले, अगदी 10 मिनिटं धुवून ठेवले की तांदूळ चांगला असा फुलून येतो, तो लवकर शिजतो आणि मोकळा मोकळा देखील होतो. तर इथे मी कोलम तांदूळ वापरले, तुम्ही तुमच्या आवडीचे तांदूळ वापरू शकता. तुम्ही घरामध्ये जे उपलब्ध आहेत ते तांदूळ इथे वापरू शकता. 1 टीस्पून एवढी कसुरी मेथी घालायची आहे चांगली कुस्करून, व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आपण 1.5 कप एवढे तांदूळ घेतले होते, त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजेच 3 कप पाणी घालायचं आहे. तर दह्याचा जो मसाला आपण वाटीमध्ये तयार केलेला होता ती वाटी विसळून देखील इथे पाणी घालत आहे.
तुम्ही इथे गरम पाणी घातलं तरी चालेल. बरोबर 3 कप पाणी घातलं की आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम करायची आहे मोठी, म्हणजे पाण्याला झटपट उकळी येईल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 टेबलस्पून एवढं तूप घालायचं आहे. बटर देखील घालू शकता घरामध्ये उपलब्ध असेल तर. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर 1 शिट्टी, त्यानंतर मंद आचेवर 5 मिनिटं हा पुलाव शिजू द्यायचा आहे. पूर्ण वाफ गेल्यानंतर झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा इथे आपला पुलाव तयार झालेला आहे. पुलाव बिर्याणी काढताना नेहमी कडेपासून काढायची आहे, मधातून काढायची नाही. बघू शकता मस्त मोकळा सळसळीत असा आपला हा पुलाव इथे तयार झालेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, घरामध्ये जेवढे साहित्य उपलब्ध होते तेवढ्या साहित्यामध्ये बघू शकता अजिबात शेंग इथे गाळ वगैरे झालेली नाहीये. चला आता आपण प्लेटिंग करूया. तर पाहिलं ना किती सोपी पुलाव recipe आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तयार होते, पण चवीला मात्र अप्रतिम लागते. मस्त शेंगांचा अर्क या पुलावामध्ये उतरला जातो आणि त्यामुळे मस्त चवीचा हा पुलाव तयार होतो. या पुलावासोबत मस्त अशी मी कोशिंबीर केलेली आहे. फक्त कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून त्यामध्ये दही, साखर आणि मीठ एवढं घालून थंडगार कोशिंबीर आणि त्याबरोबर गरमागरम हा पुलाव. एकदा नक्की हे कॉम्बिनेशन ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. फक्त व्हिडिओमध्ये दिलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. जो वेळ दिलेला आहे त्याप्रमाणेच पुलाव शिजवा, म्हणजे शेंगा अजिबात गाळ होणार नाहीत आणि मस्त अप्रतिम पुलाव तुमचा तयार होईल. recipe आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.